नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचे सूप वाजले असून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे प्रभाग क्रमांक चाळीस कोंढवा बुद्रुक व येवलेवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावरील अजित पवार गटाचे प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आला. उत्साही कार्यकर्त्यांच्या मोठ्या जमावासह माजी आमदार महादेव बाबर पाटील व जालिंदर भाऊ कामठे यांच्या हस्ते ग्रामदैवत काळभैरवनाथ यांच्या दर्शनाने नारळ वाढवून त्या मंदिरापासून कोंढवा बुद्रुक व येवलेवाडी येथील ग्रामस्थांच्या सहभागाने भव्य रॅलीद्वारे प्रचाराची सुरुवात करण्यात आली. पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक चाळीस मधील इच्छुक उमेदवार पुढीलप्रमाणे: संदीप बधे, उदयसिंग मुळे, रोहन कामटे, अमर कामटे, मधुकर बनसोडे तसेच महिला इच्छुक उमेदवार स्वातीताई चिटणीस, कल्पनाताई मुळीक, मोनिकाताई काळे, स्नेहलताई कामठे या सर्वांना राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या सर्व उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन माजी आमदार महादेव बाबर व जालिंदर भाऊ कामठे यांच्याकडून मतदारांना करण्यात आले. चला तर पाहूयात माजी आमदार महादेव बाबर यांनी काय म्हणाले ते. पुण्याहून टीव्ही न्यूज मराठीचे कार्यकारी संपादक नईम चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
कोण लेडीज आहेत, अजून या बाकी महिला इच्छुक आहेत, त्यांच्याबरोबर कोण आलाय? आणि मग संध्याकाळी फोन करणं, संध्याकाळी त्यांच्या घरी नोटीस पाठवणं, नळ बंद करणं, याला आता भीक घालू नका. वाघ म्हणलं तरी खातो, वाघोबा म्हणलं तरी खातोय. शेळी म्हणून राहण्यापेक्षा एकदा बिबट्या म्हणून शिकार करण्याची वेळ आता तुम्हाला चांगली संधी अजितदादा पवारांनी या तुमच्या माध्यमातून, या उमेदवाराच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहे. आणि निश्चित रूपानं बदल ही काळाची गरज आहे. त्यांच्या नऊ वाजल्या होत्या गेले वीस वर्ष, पण आता बारा वाजल्याशिवाय राहणार नाही. हा ठाम विश्वास या ठिकाणी तुमच्या चेहऱ्यावरती मला दिसतोय. गावातल्या सगळ्या माणसांना मी सांगेन की गावामध्ये जर तुम्ही सर्व ताकदीने काम करताय, पण तुम्ही बाहेर पडा, तुम्ही साईनगरला जा, तुम्ही गोकुळनगरला जा, तुम्ही सुखसागर नगरला जा, तुम्ही कात्रजच्या तलावापर्यंत पोहोचा, तुम्ही लक्ष्मीनगरमध्ये जा, तुम्ही आंबेडकर नगरमध्ये जा, प्रत्येकाने एक एक गल्ली वाटून घ्या. आणि जर एका एकाने जर समजा जर पाचशे कार्यकर्ते तुमच्याकडं असतील आणि आहेच, आणि जर पाचशे कार्यकर्त्यांनी एका एकाने जर पन्नास पन्नास मतं जर आणायची ठरवली तर मला वाटतं पंचवीस हजार मतदान झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा विजय कुणी रोखू शकत नाही, पण त्या ताकदीने काम केलं पाहिजे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.